Navi Disha Academy या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, यापूर्वी आपण तीन अंकी संख्येची बेरीज बघितलेली आहे आणि यानंतर आपल्याला पाहायचं तीन अंकी संख्येची वजाबाकी बघायची आहे. जे शालेय विद्यार्थी असतील, स्कॉलरशिप नवोदयचे असतील, पोलीस भरती, तलाठी, ग्रामसेवक, आर्मीची तयारी, स्टाफ सिलेक्शनची तयारी करणारे विद्यार्थी असतील आणि त्याच्यानंतर एम पी एस सीचे विद्यार्थी तया एम पी एस सीची तयारी करणारे विद्यार्थी असतील, तर त्या सर्वांना या ठिकाणी ज्या विद्यार्थ्यांना गणित जमत नाही त्याच्यामुळे काय होतं की गणितामुळं थांबावं लागतं. तर यानंतर आपल्याला थांबण्याचं कारण नाही, कारण या ठिकाणी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे गणित डील फाउंडेशन कोर्स. तर त्याचा उपयोग आपण त्या ठिकाणी घ्यायचा आहे आणि त्याचा उपयोग तुम्हाला शंभर टक्के होईलच आहे. तर जो मेहनत घेईल त्याचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल. याच्यापूर्वीचे व्हिडिओ बघायचे आणि याच्यानंतरचे सुद्धा व्हिडिओ बघायचे. आणि आपण सुरुवात करत असताना काय करायचं, शून्य अधिक एक, शून्य वजा एक, शून्य वजा शून्य गुणिले एक आणि शून्य भागिले एक. शून्य अधिक एक पासून सुरुवात करा सांगितल्याप्रमाणे आणि बरोबर जसे जसे पुढे चालाल तसं तसं तुमच्या त्या ठिकाणी काय होईल, स्पीडही वाढेल आणि गणितही सुद्धा तुम्हाला समज येईल. तर मग आता वेळ न घालवता या ठिकाणी बिलकुल लक्ष द्या आणि एक एक गणित समजून घ्या. आता इथं vajabaki पाहायचं, डाव्या साईडने एकशे तेवीस लिहायचं, उजव्या साईडने शून्य एक शून्य दोन असं या ठिकाणी दहा पर्यंत लिहायचं आहे. त्याच्यानंतर चारशे छप्पनचे असे या ठिकाणी चारशे छप्पन दहा पर्यंत लिहायचं आहे आणि शून्य एक ते दहा पर्यंत असं लिहून घ्यायचं आहे वजा करून. त्याच्यानंतर सात हजार आठशे नव्वद वजा एकशे अकरा तर इथपर्यंत लिहायचं, सात हजार सात हजार आठशे नव्वद वजा अकराशे दहा पर्यंत लिहायचं. आणि त्याच्यानंतर प्रॅक्टिसला कशी सुरुवात करायची बघा, सुरुवात इथून करायची. सर्वजण इकडे लक्ष द्या. तीन मधून एक गेला दोन, दोन मधून एक गेला एक आणि एकाशी एक, म्हणजे इथे शून्य असेल, एक मधून एक गेला शून्य. आता त्याच्यानंतर तीन मधून दोन गेला एक आणि दोन मधून दोन गेले शून्य आणि एकाशी एक, तीन मधून तीन गेले शून्य. आता दोन मधून तीन जातात का नाही, तर आपल्याला काय करावं लागतं, मनाचा हातचा घ्यावा लागतो, पण इथं ऑलरेडी हातचा असल्यामुळे त्याचं घ्यायचं काम नाही. मग आता बारा मधून तीन गेले किती राहिले नऊ. आता तीन मधून चार जातात का नाही, कारण एकशे तेवीस ही मोठी संख्या आहे, चौवेचाळीस ही लहान संख्या आहे, म्हणून याला मान आहे. या ठिकाणी दोन प्रकार या ठिकाणी vajabaki करू शकतात. एक तर काय करायचं, दोन मधून हातचा घ्या, हातचा घेतला तर वापस द्यायचं काम नाही. जर मनाचा घेतला समजा तर या ठिकाणी काय होईल इथं की हातचा वापस द्यावा लागतो. तर मग आता इथं तेरा मधून चार गेले नऊ, हातचा घेतलेला परत द्या. मग आता सांगा बारा मधून पाच गेले किती राहिले सात. पण हातचा देत असताना एक काळजी घ्यायची, इथं वर द्यायचा नाही हातचा, कारण तीन आणि एक चार होतात. खाली दिला तर काय होईल, इथं तीन आणि एक चार होतात, तर याला वर नाही द्यायचा. इथं काय नाही, एकचं मूल्य काय आहे, एक म्हणजे हातचा घेणं म्हणजे काय दहा हातचा घेणं होय, हे ध्यानात ठेवायचं. तर इथं मदत घेतला म्हणजे काय होतं दहा आणि तीन तेरा, एवढी गोष्ट लक्षात घ्यायची आहे. आता त्याच्यानंतर एकासी. आता पुढं बारा मधून पाच गेले सात राहिले. आता पुढं पहा, तीन मधून पाच जातात का नाही, तेरा मधून पाच गेले किती राहिले आठ. हातचा घेतलेला परत द्या, पाच आणि एक सहा लक्षात ठेवा. बारा मधून ऑलरेडी हातचा आहे, मग बारा मधून सहा गेले किती राहिले सहा. आता तीन मधून सहा जात नाही, मनाचा हातचा घ्या. तेरा मधून सहा गेले किती राहिले सात, हातचा घेतलेला परत द्या, सहा आणि एक सात लक्षात ठेवा. बारा मधून सात गेले किती राहिले पाच, तीन मधून सात जात नाही म्हणून हातचा घ्या. तेरा मधून सात गेले सहा, हातचा घेतलेला परत द्या, सात आणि एक आठ.
सहा, आठ,
बारा मधून आठ गेले किती राहिले चार. आता तीन मधून आठ जात नाही म्हणून हातचा उसना घ्या. तेरा मधून आठ गेले किती राहिले पाच, हातचा घेतलेला परत द्या, आठ आणि एक नऊ लक्षात ठेवा.
पाच,
बारा मधून नऊ गेले किती राहिले तीन, तीन मधून नऊ जात नाही हातचा उसना घ्या. तेरा मधून नऊ गेले किती राहिले चार, हातचा घेतलेला परत द्या, नऊ आणि एक दहा. मग बारा मधून दहा गेले किती राहिले दोन.
दोन,
आता तीन मधून शून्य गेला तीन, दोन मधून एक गेला एक आणि एक मधून एक गेला शून्य, म्हणजे गुपित शून्य असतोय, ध्यानात ठेवायचं डाव्या साईडनं. आता त्याच्यानंतर चारशे छप्पन बघ सिरियल बघा. मग सहा मधून एक गेला पाच, पाच मधून एक गेला चार आणि चाराशी चार. सहा मधून दोन गेले चार, पाच मधून दोन गेले तीन आणि चाराशी चार.
चार, चार,
आता इथं तीन आहे, सहा मधून तीन गेले तीन, पाच मधून तीन गेले दोन, त्याच्यानंतर चाराशी चार, सहा मधून चार गेले दोन, पाच मधून चार गेले एक आणि चाराशी चार.
चार,
सहा मधून पाच गेला एक, पाच मधून पाच गेले शून्य, चाराशी चार, सहा मधून शून्य गेले शून्य.
शून्य,
जेव्हा नाही का समान अंक असेल समजा, तर समान अंकामधून समान अंक काढायचा असतो तेव्हा शून्य राहतं, त्यावेळेस हातचा घ्यायचा नाही आणि द्यायचा सुद्धा नाही. मग सहा मधून सहा गेले शून्य, पाच मधून सहा जात नाही म्हणून मनाचा हातचा घ्यायचा, पंचेचाळीस नाही बनवायचे तिथं, तर मग इथं काय घ्यायचा दहा आणि पाच पंधरा झाले, हातचा घ्यायचा मनाचा.
नाही,
मग आता या ठिकाणी पंधरा मधून सहा गेले नऊ, हातचा घेतलेला कुठं परत द्यायचा, इथं नाही द्यायचा, इथं द्यायचा, आलं लक्षात.
नऊ,
मग आता चार मधून एक गेला किती राहिले तीन. आता सहा मधून सहा जात नाही, हातचा उसने घ्या. सोळा मधून सात गेले नऊ, हातचा घेतलेला परत द्या, सात आणि एक आठ लक्षात ठेवा, हातचा उसने घ्या. मग आता पंधरा मधून आठ गेले किती राहिले सात, हातचा घेतलेला परत द्या. आता चार मधून एक गेला किती राहिले तीन. आता सहा मधून आठ जात नाही, हातचा उसने घ्या. सोळा मधून आठ गेले आठ, हातचा घेतलेला परत द्या, आठ आणि एक नऊ. मग आता पाच मधून नऊ जात नाही, पंधरा मधून नऊ गेले किती राहिले सहा, हातचा घेतलेला परत द्या. आणि चार मधून एक गेला तीन, सहा मधून नऊ जात नाही, हातचा उसना घ्या. सोळा मधून नऊ गेले सात, हातचा घेतलेला परत द्या, नऊ आणि एक दहा लक्षात ठेवा. पाच मधून दहा जात नाही, हातचा उसना घ्या. पंधरा मधून दहा गेले किती राहिले पाच, हातचा घेतलेला परत द्या. चार मधून एक गेला किती राहिले तीन. आता सहा मधून आता इथं किती असेल एकशे दहा असेल नव्याण्णवच्या नंतर, तर मग आता सहा मधून शून्य गेलं सहा, पाच मधून एक गेला चार आणि चार मधून एक गेला तीन. तर आता या ठिकाणी तीन अंकी वजाबाकी तुम्हाला समजली असेल. तर आता बघायची आपल्याला चार अंकी वजाबाकी. शून्य मधून एक जात नाही म्हणून हातचा उसना घ्यायचा. दहा मधून एक गेला
नऊ.
नऊ. हातचा घेतला परत द्या, एक आणि एक दोन लक्षात ठेवा. नऊ मधून दोन गेले सात. त्यानंतर हातचा का उसने घ्यायचा नाही, नऊ मोठी संख्या आहे, मोठा अंक आहे, तर नऊ मधून दोन गेले सात काढले, म्हणून हातचा परत द्यायचं काम आहे का? नाही, घेतला नाही तर परत द्यायचा नाही. आता त्याच्यानंतर आठ मधून एक गेला सात आणि साताशी सात, कारण इथं शून्य समजायचा, सात मधून शून्य गेले सात. आता त्याच्यानंतर शून्य मधून दोन जात नाही, दहा मधून दोन गेले आठ, हातचा घेतला परत द्या, दोन आणि एक तीन लक्षात ठेवा, नऊ मधून तीन गेले सहा, त्याच्यानंतर आठ मधून दोन गेले सहा आणि साताशी सात, शून्य मधून तीन जात नाही, हातचा उसने घ्या, दहा मधून तीन गेले सात, हातचा घेतलेला परत द्या, तीन आणि एक चार, नऊ मधून चार गेले किती राहिले पाच, हातचा घेतलेला हातचा घेतला नाही तर परत द्यायचं काम आहे का?
आठ. सात. पाच. नाही.
नाही. तर मग आता या ठिकाणी सांगा, आठ मधून तीन गेले पाच आणि साताशी सात, शून्य मधून चार जात नाही म्हणून हातचा उसने घ्या, दहा मधून चार गेले सहा, हातचा घेतला परत द्या, चार आणि पाच, नऊ हातचा घ्यायचं काम नाही म्हणजे परत द्यायचं काम नाही, नऊ मधून पाच गेले किती राहिले चार आणि आठ मधून चार गेले चार आणि साताश साताशी सात.
आठ. पाच. सात. सात.
चुकला असेल तर ताबडतोब सांगायचंय.
हो सर.
आता त्याच्यानंतर शून्य मधून पाच आता जात नाही तर दहा मधून पाच गेले किती राहिले पाच, त्याच्यानंतर हातचा घेतला परत द्या, पाच आणि सहा, नऊ मधून सहा गेले किती राहिले तीन, आता हातचा घेतला नाही परत द्यायचं काम नाही, आठ मधून पाच गेले किती राहिले तीन आणि साताशी सात, कारण सात मधून शून्य गेले सात असं समजायचं. आता त्याच्यानंतर दहा मधून सहा गेले किती राहिले चार, हातचा घेतला परत द्या, सहा आणि सात, नऊ मधून सात गेले किती राहिले दोन आणि आठ मधून सहा गेले दोन आणि साताशी सात.
दोन.
आता शून्य मधून सात जात नाही, हातचा उसने घ्या, दहा मधून सात गेले तीन, आता हातचा घेतला परत द्या, सात आणि एक आठ लक्षात ठेवा, नऊ म्हणजे या ठिकाणी हातचा घ्यायचं काम नाही, परत द्यायचं काम नाही, नऊ मधून आठ गेले किती राहिला एक, आठ मधून सात गेला एक आणि साताशी सात म्हणजे सात मधून शून्य गेला सात.
तीन.
त्याच्यानंतर शून्य मधून आठ जात नाही, मग दहा मधून आठ गेले किती राहिले दोन, हातचा घेतलेला परत द्या, आठ आठ आणि एक नऊ, नऊ मधून नऊ गेला शून्य, हातचा घेतला नाही द्या पण परत द्यायचं काम नाही. मग सांगा आठ मधून आठ गेला शून्य आणि सात मधून शून्य गेला सात म्हणजे साताशी सात. आता शून्य मधून नऊ जात नाही म्हणून हातचा घ्या, दहा मधून नऊ गेला एक, हातचा घेतलेला परत द्या, नऊ आणि दहा लक्षात ठेवा. आता नऊ मधून दहा जात नाही, हातचा उसने घ्या, एकोणीस मधून दहा गेले किती राहिले नऊ, हातचा घेतलेला परत द्या, नऊ आणि एक दहा, आठ मधून दहा जातात का नाही, हातचा उसने घ्या, मग अठरा मधून दहा गेले किती राहिले आठ, हातचा घेतलेला परत द्या, मग आता सात मधून एक गेला किती राहिले सहा. त्यानंतर शून्य मधून शून्य गेला शून्य, नऊ मधून एक गेला आठ, आठ मधून एक गेला सात सात मधून एक गेला सहा. या ठिकाणी वजाबाकीची तुम्हाला वजाबाकी समजलेली असेल तर अशा प्रकारे या ठिकाणी आज तीन अंकी वजाबाकी संपलेली आहे. याच्यानंतर आपल्याला काय पाहायचं, तीन अंकी गुणाकार, त्याच्यानंतर तीन अंकी भागाकार. तर अशी शैली या ठिकाणी पूर्णांकाची पाच अंकीपर्यंत चालणार चालू राहणार आणि त्याच्यानंतर दशांश अपूर्णांकाची एक ते पाच अंकीपर्यंत ड्रिल चालू होणार. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला या ठिकाणी गणिताच्या बेड्या तोडायच्या आहे. आपल्या महाराष्ट्रातले शालेय विद्यार्थी आणि त्याचप्रमाणे स्पर्धा परीक्षेचे विद्यार्थी कुठेच कमी पडायला नको आणि जास्तीत जास्त राज्याच्या आणि केंद्राच्या जास्तीत जास्त नोकऱ्या आपल्याला पटकावणं महत्त्वाचे आहे. तर याच्यासाठी आपण लाईव्ह यायचं आहे, तिकडे सुद्धा लाईव्ह त्या ठिकाणी क्लास चालू केलेले आहे, तर त्याच्यामुळं लाईव्हचा सुद्धा फायदा उचलायचा आणि या ड्रिल फाउंडेशनचा त्या ठिकाणी जमत नाही गणित तर त्याच्यासाठी याच्यामध्ये येणंच आहे आणि शून्य अधिक एक पासून सुरुवात करायची आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला हा मामला समजलेला असेल तर या ठिकाणी थांबूया. धन्यवाद.